असलमभाईंनी एक महत्त्वाचा मुद्दा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून समोर मांडला आणि हे खरं आहे की सरकार, महानगरपालिका, ट्रॅफिक पोलीस, पोलीस या शहरात विविध पूल, कोस्टल रोड, रिंग रोड या कनेक्टिव्हिटीतून लोकांच्या दळणवळणाला सोय व्हावी असा प्रयत्न जरूर करते. सार्वजनिक दळणवळणाच्या व्यवस्थेसाठी सुद्धा मेट्रोचे रूट्स असतील, त्याची ईस्ट टू वेस्ट कनेक्टिव्हिटी असेल, हाही प्रयत्न आपण करतोय. पण बरोबरीने हाही मुद्दा महत्त्वाचा आहे, तो असा आहे की आपल्या घरून निघाल्यानंतर त्या डेस्टिनेशन, मग रेल्वे स्टेशन असो, मेट्रो स्टेशन असो, शाळा असो, कॉलेज असो, ऑफिस असो, आणि सन्माननीय भातखळकरांनी तर त्याच्यावर एक लक्षवेधी सुद्धा टाकले की ज्यामध्ये रेल्वेचं टाइम टेबल म्हणजे लोकांची वेळ वाचव असो. तर माझं असं मत आहे की यांचा मुद्दा आपल्याला गांभीर्याने घेऊन ट्रॅफिक पोलीस, आपले गृह खात्याचे अधिकारी, कमिशनर ऑफ पोलीस यांना मुंबई शहराचा अजून ट्रॅफिक मॅनेजमेंट प्लॅन आणि ज्यामध्ये तुम्ही विशेषतः लेन कटिंग, कारण जवळच्या एखाद्या, काल मी परेलवरनं येत होतो, तिथे सुद्धा अशा लेन कटिंगमधनं 3 गाड्या गेल्यावर 20 मिनिटाची पूर्ण रांग लागली होती. तर या सगळ्या विषयावर entry, no entry, lane cuttings, चलन, त्याच्यावरची व्यवस्था, पोलीस कमी पडतील तर वॉर्डन, स्वयंसेवी संस्था, असा सर्वंकष प्लॅन बनवण्यासाठीच्या बाबतीतली बैठक असलमभाईंना घेऊन तातडीने घेण्यात येईल.